कोमेजलेल्या जीवनात ताजेपणा आणणारा एक तरी बेस्ट फ्रेंड प्रत्येकाच्याच आयुष्यात असतो, जसं की माझ्या आयुष्यात सलोनी आहे. नमस्कार, मी तेजा. तर जवळपास दीड वर्षांनी मी सलोनीच्या गावी तांदूळवाडीला आलेले, त्यामुळे ती मला त्यांचं शेतातलं घर वगैरे दाखवत होती. आत्ताच त्यांनी केळीची बाग पण लावली आहे, तीच बघायला आम्ही गेलेलो. वातावरण तर एक नंबर झालेलं, पण तेवढ्यात पावसाला सुरुवात झाली. मग आम्ही रिटर्न निघालो. मला असलं काहीतरी दिसलं ना की वयाचं भानच राहत नाही बरं का. त्यानंतर आम्ही सलोनीच्या काकींकडे गेलो, त्यांनी आमचा छान पाहुणचार केला. त्यानंतर आम्ही इंदापूरला गेलो. गुरुवार होता, त्यामुळे स्वामींच्या मठात दर्शनाला गेलो. तिथे आपले फॉलोअर्स पण भेटले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करून आम्ही सलोनीच्या मेडिकलवरती गेलो. दुपारी तिने मला इंदापूरची फेमस कोल्ड कॉफी पाजली. त्यानंतर मला नेक्स्ट डेला एक ब्रँड प्रमोशन होतं, त्यासाठीच ही साडी घातलेली. मग तसंच सलोनी मला घेऊन गेली शिव मंदिरात. शिवजींचं दर्शन वगैरे घेतलं, थोडे स्नॅक्स खाल्ले आणि आता चेंज वगैरे करून परत मेडिकलवर आलो. त्यानंतर सलोनीचा निरोप घेऊन मी पुण्याला रिटर्न निघाले. इथे पण मला एक फॉलोअर भेटली आणि तिची स्माईल इतकी गोड होती ना की मला कॅप्चर करणं राहवलंच नाही. त्यानंतर प्रवासात थोडंसं चटरपटर खायला म्हणून खाऊ घेतला आणि इंदापूरचा निरोप घेतला. तर हा व्हिडिओ तुमच्या त्या बेस्ट फ्रेंडला शेअर करा ज्याच्याकडे गेल्यानंतर तुम्ही सगळ्यात जास्त खुश असता.